यशस्वी महिला उद्योजिका बनून स्वतःच्या पायावर उभ्या राहणाऱ्या स्त्रियांपैकी मी एक आहे, याचा मला प्रचंड अभिमान आहे. नमस्कार, मी श्रद्धा गिरीधर धुरी. मी वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा येथे राहते. मी, माझी आई, वडील आणि भाऊ हे एकत्र राहतो. मी कॉमर्समधनं ग्रॅज्युएशन कंप्लीट केले आणि मी पुण्याला नोकरीला होते. सर्व सुरळीत चालू असताना कोविडच्या काळात माझी नोकरी गेली. त्यानंतर मी घरी परतले, पण त्या काळात घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला. नोकरी गेल्यानंतर पुढे काय? असंच एका दिवशी मी माझ्या मैत्रिणीच्या व्हॉट्सअप स्टेटसला केक मेकिंगविषयी युवा परिवर्तन यांची जाहिरात पाहिली आणि त्यानंतर मी त्यांना कॉन्टॅक्ट केला. त्यांनी माझ्या घरी येऊन मला सविस्तर माहिती दिली आणि त्यानंतर काही दिवसांनी मी हा कोर्स जॉईन केला. युवा परिवर्तनमुळे मिळालेले प्रशिक्षण हे आम्हाला फार आवडलं. त्यांनी आम्हाला विविध प्रकारचे व स्वादिष्ट केक बनवण्यास शिकवले. केक बनवणे ही फक्त माझी आवड होती, पण युवा परिवर्तनमुळे ही आवड माझी व्यवसायात बदलण्यासाठी आणि एक उद्योजिका बनवण्यासाठी मला आत्मविश्वास दिला. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी मला सरावाची गरज होती. त्यासाठी मी काही दिवस घरीच प्रॅक्टिस केली. युवा परिवर्तनने अगोदरच व्यवसायासाठी लागणारी माहिती मला दिली होती. हळूहळू माझा व्यवसाय वाढत गेला. अनेक समारंभासाठी मला केकच्या ऑर्डर्स येऊ लागल्या. जवळपासच्या दुकानांमधूनही मला केकच्या ऑर्डर्स येऊ लागल्या. मी त्यांनाही केक विकू लागले आणि बघता बघता माझा उद्योग वाढत गेला. मी एक यशस्वी उद्योजिका होण्यामागे युवा परिवर्तन यांचे खूप मोठे योगदान आहे. त्यांच्या केक मेकिंग या कोर्समध्ये त्यांनी केक बेकिंगपासनं केक सजावटीपर्यंत सर्व गोष्टी नीट समजावून सांगितल्या. युवा परिवर्तनने दिलेला पाठिंबा व आत्मविश्वास यामुळे मी माझ्या केक व्यवसायात यशस्वी होऊ शकले. व्यवसाय करताना नेहमी माझ्या मनात एक विचार यायचा की जसं युवा परिवर्तनने मला उद्योजिका बनवण्यासाठी मदतीचा हात दिला, तसंच मीही कोणाला तरी मदतीचा हात द्यावा. यासाठी मी माझे स्वतःचे केक मेकिंगचे क्लासेस सुरू केले व त्यातून आजूबाजूच्या महिलांना व पुरुषांना प्रशिक्षण देऊ लागले आणि त्यांचा मोठा प्रतिसाद मला मिळाला. सध्या एक उद्योजिका आणि प्रशिक्षक म्हणून मी महिना 15 ते 18 हजार रुपये कमावते. त्यामध्ये युवा परिवर्तन यांचा मोलाचा वाटा आहे. कोविड काळात समोर काहीच मार्ग दिसत नसताना युवा परिवर्तन माझ्या आयुष्यात आले आणि माझ्या जीवनाचे परिवर्तन झाले. आता मी माझ्या घरचे आणि माझे स्वतःचे खर्च सांभाळून भविष्यासाठी बचत करते. जसं मला माझ्या घरच्यांनी सपोर्ट केला, तसंच युवा परिवर्तनने माझ्यावर विश्वास दाखवला की मी व्यवसाय करून एक यशस्वी महिला उद्योजिका होऊ शकते. युवा परिवर्तनने माझ्या आयुष्यात आणलेल्या या परिवर्तनासाठी मी त्यांचे आभारी आहे.
जिंदगी को देने सेकंड चांस, Yuva Parivartan आया है.